वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण? सर्वात प्रथम समतेचा विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, तसेच वंचित बहुजन आघाडीचा प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, आपले उमेदवार अबुलभाई खान, तसेच आपले उमेदवार संतोष भाऊ अमुलगे, वंचित बहुजन आघाडीच्या मुंबईच्या अध्यक्ष सुनीताताई, सर्वजीत दादा, गोविंद सर, फारुख सर आणि तय्यबभाई, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, तमाम वडीलधारी मंडळी, या चळवळीतल्या साथीदारांना आणि धारावीच्या बच्ची बंटाई आणि पाशांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. आपण जर धारावीची समस्या बघितली तर आपल्या सर्वांसमोर दोन समस्या प्रामुख्याने धारावीच्या सर्वात येतात. सर्वात पहिले ही समस्या येते की आता रेल्वेच्या ना कटिंग खाली, मेट्रोच्या कटिंग खाली, रस्त्याच्या कटिंग खाली किंवा SRAच्या प्रोजेक्ट खाली आतापर्यंत हे बिल्डर आपली जमीन बळकवत होते, आपली झोपडपट्टी पळवत होते आणि आपलं बांधलेलं घर आपल्याकडनं काढून घेऊन आपल्याला नवीन घर देतील असं आपल्याला गाजर दाखवून आपल्या एरिया, आपली झोपडपट्टी, आपली वस्ती आणि आपलं राहतं घर हे आपल्याकडनं बळकवण्याचा प्रकार इकडे करत होते. त्याच्यामध्ये MMRDAचे अधिकारी सुद्धा आहेत, इकडचे बिल्डर्स लॉबी सुद्धा आहेत, रेल्वे सुद्धा आहेत आणि आता ह्याच्यामध्ये नवीन प्राणी आलाय अडाणी नावाचा. पण या सर्वांना एकच गोष्ट सांगतो की तुम्ही आमच्या लोकांची जमीन, तुम्ही आमच्या लोकांच्या झोपडपट्ट्या आणि तुम्ही आमच्या लोकांचे राहती घरं इतक्या सोप्यापणे आघाडी इकडे प्रामुख्याने तुम्हाला सांगते. आणि इकडच्या सर्व नागरिकांना मी एक आवाहन करतो, एक विनंती करतो की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला मोबदल्यात मिळालेलं घर याच एरियामध्ये, याच पिनकोडच्या एरियामध्ये आताच्या राहत्या घरापेक्षा मोठं, जोपर्यंत तुम्हाला त्या घराची पोझिशन मिळत नाही, जोपर्यंत तुमचं ते घर तुमच्या हातात मिळत नाही, जोपर्यंत पूर्ण मोबदला तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमचं राहतं घर हे सोडू नका, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि दुसऱ्या बाजूला जर इकडे कोणत्या गुंड्यांनी, त्यांच्या लोकांनी, बिल्डरच्या लॉबींनी किंवा रस्त्याच्या पलीकडे प्रचार करत असलेल्या गुंड्यांनी आपल्याला धमकवायची परिस्थिती केली, आपल्याला धमकवायचा प्रयत्न केला, आपल्या अंगावर जबरदस्ती केली किंवा आपल्यावरती गुंडागर्दी करायचा प्रयत्न केला तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तुम्हाला दाखवतील की खऱ्या अर्थाची गुंडागिरी या मुंबईमध्ये काय असते. आणि त्या लोकांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की ये धारावी काला किल्ला है, रद्दी भर भी मिट्टी यहाँ से तुम लेके नहीं जा सकते. इकडचा 50 फीट रोड असू देत, 90 फीट रोड असू देत, कोळी कॅम्प असू देत, कोळीवाडा असू देत, कुंभारवाडा असू देत, दलित बस्ती असू देत, बौद्ध बस्ती असू देत, तमिळ कॅम्प असू देत, तेलुगू कॉलनी असू देत किंवा मुसलमानांची बस्ती असू देत, आम्ही सर्व एकत्र येऊ, लढू आणि तुमच्या गुंडागिरीला मातीत घातल्याशिवाय थांबणार नाही. आणि दुसरा मुद्दा आपल्या सर्वांसमोर येतो तो म्हणजे आपल्या धारावीतले तरुण शिकून येतात, सवरून येतात, कॉलेजेस युनिव्हर्सिटीज मध्ये जातात, पण तुम्ही फक्त धारावीचे आहात म्हणून तुम्हाला बाहेर हिणवलं जातं. आपला तरुण शिकलेला आहे, सवरलेला आहे, टॅलेंटेड आहे, स्किलफुल आहे, त्यांच्यात मेरिटची कुठेही कमी नाही, पण या मुंबईमध्ये फक्त धारावीत मधले आहेत म्हणून त्यांना संधी नाही मिळत. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला आपल्याच विचार आणि आपले जे समतेचे विचार घेऊन चालणार आहेत असे नेते, असे खासदार, असे आमदार आणि असं आपल्याला सरकार उभं करायला लागणार आहे. नाहीतर तोपर्यंत धारावीतल्या तरुणांची, धारावीतल्या युवकांची परिस्थिती अशीच राहिली, आपल्याला समजून घेतलं पाहिजे. धारावीमधनं कितीतरी टॅलेंटेड पोरं येतात, या पोरांना पुढे स्किल एज्युकेशन प्रोग्राम मध्ये, टॅलेंट प्रोग्राम मध्ये टाकून, एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.